श्री स्वामी समर्थ. आजचे राशीभविष्य सव्वीस जून दोन हजार पंचवीस, वार गुरुवार. मेष राशी. आजचा दिवस तुमच्यासाठी सकारात्मक आहे. मानसिक समाधान लाभेल. कुटुंबाशी संबंध सुधारतील. जुने वाद मिटू शकतात. वृषभ राशी. घरातील जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागतील. खर्चावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. व्यवसायात थोडी धावपळ होईल, पण लाभ नक्की होईल. मिथुन राशी. कामात नवीन संधी मिळू शकते. मित्रांबरोबर वेळ घालवाल. शिक्षणात चांगले यश मिळेल. आत्मविश्वास वाढेल. कर्क राशी. भावनिक गोष्टींमध्ये अडकू नका. संयम बाळगा. जोडीदाराशी संवाद वाढवा. खर्चाऐवजी बचतीकडे लक्ष द्या. सिंह राशी. संधीचा फायदा घेण्याचा दिवस आहे. नवे करार व्यवसायासाठी योग्य आहेत. मान सन्मान मिळेल. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. कन्या राशी. थोडा गोंधळ होऊ शकतो. आरोग्याकडे लक्ष द्या. कामाच्या ठिकाणी संघर्ष होऊ शकतो. शांत राहणे गरजेचे आहे. तूळ राशी. मनातील इच्छा पूर्ण होईल. प्रेमसंबंधात नवीन वळण येईल. आर्थिक परिस्थिती सुधारेल. निर्णय योग्य ठरतील. वृश्चिक राशी. भावनिक गोष्टी जपून सांभाळा. नोकरीत काही अडथळे येऊ शकतात. संयम आणि धीर आवश्यक आहे. मन शांत ठेवा. धनुराशी. नवीन योजना आखाल. प्रवास संभवतो. मित्रांचे सहकार्य मिळेल. कामाच्या ठिकाणी कौतुक होईल. मकर राशी. जुन्या आठवणींमध्ये हरवून जाल. कामाच्या ठिकाणी मन लागणार नाही. आरोग्याकडे दुर्लक्ष होऊ शकते. विश्रांती आवश्यक आहे. कुंभ राशी. आजचा दिवस कुटुंबासाठी घालवा. घरात आनंदाचे वातावरण असेल. मालमत्तेसंबंधी शुभ योग आहे. भावनिक स्थैर्य लाभेल. मीन राशी. धार्मिक कार्यात सहभाग घ्याल. चांगले कार्य योग्य आहे. घरातील वातावरण शांत राहील. आर्थिक लाभ संभवतो.
आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा जावो. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.